नमस्कार मित्रांनो, marathi bhaykatha चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला मुंबईत राहणाऱ्या शेखरच्या आयुष्यात घडलेला एक असा अनुभव सांगणार आहे जो आजही आठवला की शेखरच्या अंगावर काटा उभा राहतो. ही गोष्ट आहे एका अशा रात्रीची जेव्हा शेखर मृत्यूच्या अगदी जवळून गेला होता. कसारा घाटातील ती रात्र जिने शेखरचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. मित्रांनो, तुम्हा सर्वांना एक विनंती, जर तुम्ही आमचे व्हिडिओ नेहमी बघत असाल पण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला अशाच थरारक कथांचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. चला तर मग सुरू करूया आजची भयानक कथा. मी शेखर मुंबईच्या धावपळीच्या जीवनात पुरता अडकून गेलो होतो. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कामाचा ताण, डेडलाईन्स आणि शहराचा गोंधळ या सगळ्यातून सुटका हवी होती. मन पूर्णपणे थकून गेलं होतं. त्यामुळे एक दिवस अचानक मी निर्णय घेतला, कुठेतरी लांब जाऊन शांतता अनुभवायची. एका विकेंडला इगतपुरीला जायचं ठरवलं. निसर्गाच्या सानिध्यात थोडा आराम मिळेल म्हणून कसारा घाटातूनच जायचं होतं. प्रवासाला निघण्यापूर्वी आदल्या दिवसाची गोष्ट आठवते. माझा मित्र रोहन मला भेटला होता. त्याला जेव्हा मी इगतपुरीला कसारा घाटातून जाणार असल्याचं सांगितलं तेव्हा तो हसला. अरे शेखर, कसारा घाटाबद्दल ऐकलं नाहीस का? तो म्हणाला, तिथे एक भयानक आख्यायिका आहे, एका मानकप्या माणसाची गोष्ट जो रात्रीच्या वेळी दिसतो आणि त्याच्यामुळे तिथे अनेक अपघात झालेत. रात्रीचा प्रवास नको रे बाबा, धोकादायक आहे. मी तेव्हा त्याच्या बोलण्यावर हसलो होतो. असल्या अंधश्रद्धांवर माझा विश्वास नव्हता. मला वाटलं की तो उगाचच घाबरवतोय. रोहन, तू पण ना कसल्या जुनाट गोष्टी सांगतोयस. आता कुठे ते दिवस राहिले? हे सगळं मनाचे खेळ आहे. मला तर उलट रात्रीच्या प्रवासात मज्जा येते, शांतता असते आणि ट्रॅफिकचा पत्ता नसतो, मी त्याला म्हणालो होतो. त्यामुळे ठरल्याप्रमाणे मी माझ्या इगतपुरीच्या प्रवासाला रात्रीच्या वेळीच निघालो. दिवसभर कामाचा ताण असल्यामुळे आणि रात्री लवकर पोहोचायचं असल्यामुळे मी रात्री 8 वाजताच्या सुमारास गाडी घेऊन बाहेर पडलो. माझं मन उत्साहाने भरलं होतं, कारण मला वाटलं होतं की मी एका शांत आणि निवांत प्रवासाला निघालो. पण मला कुठे माहीत होतं की ती रात्र माझ्या आयुष्यातला सर्वात भयानक अनुभव घेऊन येणार होती.
मुंबईची धावपळ मागे सोडून मी कसारा घाटाच्या दिशेने निघालो होतो. सुरुवातीला महामार्ग मोकळा होता. थंडगार वारा गाडीच्या खिडकीतून आत येत होता आणि मनाला एक वेगळी शांतता वाटत होती. FMवर जुनी गाणी लागली होती आणि मी गुणगुणत गाडी चालवत होतो. शहराचा कोलाहल मागे पडल्याचा आनंद चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. तास दोन तास गेले असतील आणि हळूहळू रस्त्यावरील इतर गाड्यांची संख्या कमी झाली आणि अवतीभोवती काळोख दाटू लागला. दिव्यांच्या उजेडात आता केवळ माझ्या गाडीच्या हेडलाईट्सचा प्रकाश दिसत होता, जो समोरच्या रस्त्याला भेदत होता. कसारा घाटाची वळणे सुरू झाली. इथला रस्ता शांत होता, इतका शांत की मला माझ्या गाडीच्या इंजिनचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. हवेत एक वेगळाच ओलसर वास दरवळत होता, बहुधा आजूबाजूच्या झाडांमुळे असावा. पण जसा जसा मी घाटात आत शिरत गेलो तसा तसा तो सुगंध एका अनामिक भयान शांततेत बदलला. रस्त्यावर एकही गाडी नव्हती, मागूनही नाही आणि समोरूनही नाही. मी एकटाच त्या अथांग अंधारात गाडी चालवत होतो. रोहनचे शब्द माझ्या कानात घुमू लागले. तिथे एक भयानक आख्यायिका आहे. मी स्वतःला समजावले, शेखर, तू उगाच विचार करतोयस, हे फक्त तुझ्या मनाचे खेळ आहे. पण माझ्या मनात कुठेतरी एक अदृश्य धाकधूक सुरू झाली होती. गाडी चालवता चालवता अचानक मला माझ्या डाव्या बाजूला रस्त्याच्या कडेला एका क्षणासाठी एक अस्पष्ट आकृती दिसली. ती क्षणार्धात गायबही झाली. मी डोळे चोळले. माझा भास असेल, मी स्वतःशीच पुटपुटलो. पण त्या आकृतीचा एक थंडगार स्पर्श मला जाणवून गेला. माझ्या शरीरावर सरकन काटा आला. माझ्या हातांवरील लव उभी राहिली होती. मी गाडीचा वेग वाढवला. रस्त्याच्या कडेला असलेली झाडे आता अधिकच भयान वाटू लागली. त्यांची सावली माझ्या गाडीच्या प्रकाशात लांबवर पसरत होती आणि ती एखाद्या राक्षसाच्या हातासारखी वाटत होती. थोड्याच वेळात मला एक विचित्र अनुभव आला. मी गाडी चालवत होतो, पण मला असं वाटायला लागलं की मी एकाच ठिकाणी फिरत आहे. मी माझ्या मोबाईलमधील GPS लावले. माझं लोकेशन हलतच नव्हतं. मी गेली अर्धा तास गाडी चालवत होतो, पण GPS अजूनही मला त्याच ठिकाणी दाखवत होतं. कसारा घाटातल्या एका विशिष्ट वळणावर माझ्या समोरच्या दिव्यांच्या प्रकाशात आता एकच झाड पुन्हा पुन्हा दिसत होतं. त्याच्या फांद्या तुटलेल्या होत्या आणि ते एका विकृत आकृतीसारखं उभं होतं. माझा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसेना. मी गाडी थांबवून पुन्हा GPS check केलं. तेच तेच लोकेशन. माझ्या मनात भीतीची एक लहर उमटली. इथे काहीतरी गडबड आहे हे नक्की होतं. घाटातली ती भयान शांतता आता माझ्या मनात भीती निर्माण करत होती. हवेत एक गारठा वाढला होता. तो थेट हाडांपर्यंत भिनत होता. माझ्या अंगावर शहारे उभे राहिले. मी गाडीच्या काचा पूर्णपणे बंद केल्या.
बाहेरच्या आवाजाला अडवण्यासाठी. पण बाहेरचे आवाज बंद झाले तरी माझ्या डोक्यात एक अनामिक, अस्पष्ट कुजबूज ऐकू येऊ लागली. जणू कोणीतरी माझ्याशीच बोलतंय. ती कुजबूज वाढू लागली. ती स्पष्ट नसली तरी भीतीदायक होती. आता मला केवळ पुढे जायचं होतं. लवकरात लवकर या जागेतून बाहेर पडायचं होतं. पण मला कुठे माहीत होतं की ही तर फक्त सुरुवात होती. गाडीच्या बोनेटवर एक ठकठक ऐकू आली, हलकीशी पण माझ्या काळजाला धस्स करणारी. मी दचकून पाहिलं, पण काहीच नव्हतं. फक्त ती भयान शांतता आणि माझी वाढलेली धाकधूक. माझ्या गाडीच्या बोनेटवरील त्या हलक्या ठकठकीने माझं अंग पूर्णपणे थरथर कापायला लागलं होतं. ती भयान शांतता आता अधिकच जड वाटू लागली होती. जणू काही ती शांतताच माझ्यावर ओरडत होती. माझ्या डोक्यातली कुजबूज वाढून आता किंकाळ्यांसारखी भासत होती. पण त्या किंकाळ्या कोणाच्या होत्या, कुठून येत होत्या, हे काहीच कळत नव्हतं. मी गाडी पुन्हा सुरू केली, वेगाने तिथून निघायच्या प्रयत्नात, पण गाडी पुढे जातच नव्हती. जणू कोणीतरी तिला मागे ओढून ठेवलं होतं. मी एक्सलेटर दाबला, इंजिनचा आवाज वाढला, पण गाडी जागची हलेना. अचानक माझ्या गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात समोर रस्त्याच्या मधोमध मला काहीतरी दिसलं. सुरुवातीला वाटलं मी एखादा माणूस उभा आहे, पण जसजसा प्रकाश त्यावर पडला तसं माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं. ती एक मानवी आकृती होती खरी, पण तिला मान नव्हती. धडाच्या वरचा भाग पूर्णपणे रक्ताने माखलेला दिसत होता आणि तोल गेल्यासारखी ती आकृती डोलत होती. रोहनने सांगितलेली ती भयानक आख्यायिका माझ्या डोळ्यासमोर उभी राहिली. माझ्या तोंडातून एक किंकाळी बाहेर पडली, जी त्या भयान शांततेत विरघळून गेली. माझ्या हातांना कंप सुटला होता. स्टेअरिंग व्हील घट्ट पकडलं होतं. डोळे त्या भयानक आकृतीवरून हटेनात. ती आकृती हळूहळू माझ्या गाडीच्या दिशेने सरकू लागली. तिची चाल विचित्र होती, लंगडत असल्यासारखी, पण वेग वाढत होता. माझ्या गाडीच्या काचा बंद असूनही मला बाहेरच्या हवेतला तो कुबट सडलेला वास जाणवत होता. जणू काही मृत्यूच माझ्या दिशेने येत होता. माझ्या श्वासांचा वेग वाढला होता. हृदय धडधड करत होतं, इतकं की त्याचे ठोके मला स्पष्ट ऐकू येत होते. ती आकृती आता अगदी जवळ आली होती. तिच्या धडाच्या वरच्या भागातून काहीतरी काळ्या रंगाचं चिकट द्रव गळत होतं. तिच्या जवळ येताच हवेतला गारठा असह्य झाला. मला जाणवलं की गाडीच्या छतावर आणि बोनेटवर काहीतरी खरवडल्याचा आवाज येतोय. जणू काही ती आकृती गाडीवर चढण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्या पाठीतून एक थंड लहर गेली. मी आरशात पाहिलं आणि मला दिसलं की ती आकृती माझ्या गाडीच्या अगदी मागे उभी आहे. तिचे हात गाडीच्या डिक्कीवर आणि ती गाडी उचलण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्या गाडीचा मागचा भाग हवेत उचलला गेला. माझी हिंमत पूर्णपणे खचली. मी डोळे मिटून घेतले आणि देवाचा धावा करू लागलो. गाडी पूर्णपणे त्या आकृतीच्या नियंत्रणात गेली होती. ती आकृती गाडीला हवेत गोल फिरवत होती, जणू काही तिने एखादं खेळणं उचललं आहे. मला फक्त गाडीचे काच फुटल्याचा, धातू एकमेकांवर घासल्याचा आणि हवेत फिरल्याचा आवाज ऐकू येत होता. माझं शरीर गाडीच्या आत आदळत होतं. मला वाटलं की आता माझा शेवट जवळ आला आहे. अचानक एक जोरदार धक्का बसला आणि सगळं शांत झालं. फक्त माझ्या कानात एक तीव्र कानठळ्या बसवणारा आवाज घुमत राहिला आणि डोळ्यांसमोर अंधार पसरला. किती वेळ मी बेशुद्ध अवस्थेत होतो मला माहीत नाही. जेव्हा डोळे उघडले तेव्हा मला सर्वत्र पांढरा रंग दिसत होता आणि औषधांचा उग्र वास नाकात भरला होता. माझं डोकं प्रचंड दुखत होतं आणि शरीरातून असह्य वेदना होत होत्या. मी एका हॉस्पिटलच्या बेडवर पडलो होतो. माझ्या हाताला सलाईन लावलेलं होतं. मी शुद्धीवर आल्याचं पाहून एक नर्स धावत आली आणि डॉक्टरांना बोलवून आणलं. डॉक्टरांनी माझी तपासणी केली आणि मला सांगितलं की माझ्या डोक्यावर मार लागला आहे आणि काही जखमा झाल्या आहे, पण मी सुदैवाने वाचलो आहे. तुमची गाडी पूर्णपणे डॅमेज झाली आहे. डॉक्टर म्हणाले, एका झाडावर जाऊन आदळली होती. झाड तेच झाड जिथे मी भयानक आकृती पाहिली होती. माझ्या मनात भीतीचा पुन्हा एक मोठा धक्का बसला. थोड्या वेळाने पोलिसांनी येऊन माझा जबाब घेतला. मी त्यांना त्या रात्री घडलेला प्रत्येक प्रसंग, त्या भयानक आकृतीबद्दल, गाडी अचानक हवेत उचलल्याबद्दल आणि कसारा घाटात अडकल्याबद्दल सविस्तर सांगितलं. पोलिसांनी माझं बोलणं शांतपणे ऐकून घेतलं, पण त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट अविश्वासाचे भाव होते. मिस्टर शेखर, तुम्ही बहुधा खूप थकल्यामुळे किंवा धक्क्यामुळे हे सगळं बोलत असाल. आम्हाला घटनास्थळी असं काहीही आढळलं नाही, एक पोलीस अधिकारी म्हणाले. फक्त गाडीचा अपघात झाल्याचं दिसत आहे. त्यांना माझं बोलणं वेडेपणाचं वाटत होतं. मी हताश झालो. मला माहीत होतं मी खरं बोलत आहे, पण माझ्याकडे कोणताही पुरावा नव्हता. मी त्यांना पुन्हा पुन्हा समजावण्याचा प्रयत्न केला, पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. माझ्या शेजारच्या बेडवर एक माणूस होता. त्याच्या डोक्याला पट्टी बांधली होती आणि तोही अपघाताचा बळी असल्याचं दिसत होतं. त्याने जेव्हा पोलिसांशी माझं बोलणं ऐकलं तेव्हा त्याने माझ्याकडे पाहिले. नंतर तो मला म्हणाला, तुम्ही जे काही सांगत आहात ते खरं आहे शेखर. माझ्यासोबतही असंच काहीतरी घडलंय. त्याच घाटात 2 दिवसापूर्वी मलाही एक भयानक आकृती दिसली होती आणि माझ्या गाडीचाही विचित्र अपघात झाला होता. लोकांनी माझा विश्वास ठेवला नाही. त्यांच्या बोलण्याने मला थोडा दिलासा मिळाला. मी एकटाच वेडा नाही हे समजलं. त्याची गोष्ट ऐकून मला कळलं की कसारा घाटातील त्या आख्यायिकेत नक्कीच काहीतरी तथ्य आहे. आजही जेव्हा मी डोळे मिटतो तेव्हा ती मान नसलेली आकृती माझ्या डोळ्यासमोर येते. तो कुबट वास आणि ती भयान शांतता अजूनही मला जाणवते. कसारा घाट, तो रस्ता माझ्यासाठी आता केवळ एक रस्ता राहिलेला नाही, तर तो एक भयानक स्वप्नाचा भाग बनला आहे. एक न संपणारी भीती. मी तुम्हाला सगळ्यांना एकच सांगेन, रात्रीच्या वेळी कसारा घाटातून प्रवास करण्यापूर्वी एकदा नव्हे तर हजारदा विचार करा, कारण काही आख्यायिका फक्त कथा नसतात, त्या प्रत्यक्ष अनुभवाच्या साक्षी असतात. तर मित्रांनो, ही होती शेखरच्या आयुष्यातील कसारा घाटातील ती भयानक रात्र, एका अविस्मरणीय आणि थरारक अनुभवाची गोष्ट, जी आजही शेखरच्या मनात घर करून आहे. काही गोष्टींवर विश्वास ठेवणे कठीण असले तरी त्या प्रत्यक्षात घडतात हे शेखरने अनुभवलंय. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.